नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
समाजामध्ये सामाजिक काम करणारे समाजसेवक आवेज काझी हे आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची शक्यता आहे. प्रभाग क्रमांक बारा मधून ए I am I am पक्षाची पतंग हातात घेतली असं चित्र समोर येत आहे. नुकतंच Ahilyanagar शहरात ए I am I am पक्षाचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांची सभा पार पडली. या सभेमध्ये आवेज काझी यांनी मोलाचं योगदान दिलं. या सभेमध्ये आवेज काझी यांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करून सर्वांचं लक्ष वेधलं. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात अनेक उमेदवारांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर मतदारांच्या विनंतीवरून आवेज काझी यांनी सुद्धा आपल्या निवडणुकीची तयारी जोरात सुरू केली आहे. Ahilyanagar शहरात झालेल्या ओवेसी यांच्या सभेनंतर आवेज काझी यांची प्रभाग क्रमांक बारा मधून ए I am I am पक्षाकडून उमेदवार असण्याचे संकेत मिळत आहेत. आवेज काझी हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. विशेष तरुणांमध्ये लोकप्रिय असून त्यांच्या पाठीशी मोठा जनसंपर्क आहे. त्यांच्या एंट्रीनंतर प्रभाग क्रमांक बारा मध्ये चर्चांना उधाण आलं आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, Ahilyanagar.